वारकरी संप्रदायातील मोठे नाव ह.भ.प. गुरुवर्य परमपूज्य प्रसाद महाराज अमळनेरकर यांनी आज पंढरपूर येथील NP construction आणि श्री विठ्ठल अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी या संस्थेला सदिच्छा भेट दिली. महाराजांचे आगमन होताच NP कन्स्ट्रक्शनचे प्रमुख नागेश फाटे यांच्या हस्ते त्यांचे अत्यंत आदराने आणि भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. यावेळी श्री नागेश फाटे यांनी महाराजांचे दर्शन घेऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. या भेटीमुळे संस्थेच्या परिसरात एक उत्साहाचे आणि मंगलमय वातावरण तयार झाले होते. यानंतर NP construction आणि श्री विठ्ठल अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या कार्यालयात उपस्थित असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी व इतर मान्यवरांनी महाराजांचे दर्शन घेतले. महाराजांच्या या भेटीमुळे संस्थेच्या सर्व सदस्यांना आध्यात्मिक ऊर्जा आणि मार्गदर्शन मिळाले असल्याची भावना संस्थेचे प्रमुख नागेश फाटे यांनी व्यक्त केली. पंढरीच्या या भूमीत परमपूज्य महाराजांच्या चरणस्पर्शाने या दोन्ही संस्थांना एक वेगळी प्रेरणा मिळाली आहे, यात शंका नाही. यावेळी श्री नागेशदादा फाटे, मंदार जोशी, भास्कर गायकवाड, गणेश दुरगकर, सुनील मोहिते, नवनाथ बचुटे, विष्णू पवार, संतोष गायकवाड, ज्ञानेश्वर पवार, निवृत्ती भटकर, विनय शिंदे, सुमित बागल, श्रीधर पिसे, नागेश काळे, शरद थिटे, सुरज साळुंखे, धीरज कुमार व इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित राहून सर्वांनाच आशीर्वाद घेण्याचे सौभाग्य लाभले, हा खरोखरच अविस्मरणीय अनुभव होता.